Hello guys, welcome to our new vlog. तर आज आहे 2 November 2024 आणि आज आम्ही निघतोय तारकर्ली बीचला फिरायला जाण्यासाठी. आमची पूर्ण फॅमिली ट्रिप चालली आहे, तर खूप मजा येणार, धमाल येणार आहे. आज रात्री निघतोय आणि उद्या सकाळी पोहोचणार आहे तिकडे. अजून काही गाडी आलेली नाही आहे, त्याच्यामुळे सगळे वाट बघत थांबलेले आहेत. तर फायनली आपली बस आलेली आहे. खूप वेळ वाट पाहत होतो आपण. ते बघा, तिथे आपली बस थांबलेली आहे. हे आले पप्पा.
माझी बॅग, माझी बॅग.
शिवांश आला तू?
हा.
तर इथले आपण 5 ते 6 सीट बरोबर काढलेले आहेत. इथे आपण टाकणार आहेत गाद्या, जेणेकरून लहान मुलं ही जी चिल्ली पिल्ली आहेत ती बसून जाऊ शकतात खाली. बसते का?
लवकर ये.
या, हे आलेले आहेत चिल्ली पिल्ली आपले चिल्लर पार्टी. चला, welcome welcome
Welcome welcome please come.
लुदू.
Ludo Ludo Ludo, इकडे बघ लुडो.
चला चला चला,
आपण दोघं
बॅगा घेऊन कसे एक एक जण येत आहेत. तर आपल्या गाद्या पण आलेल्या आहेत, झोपण्याची सोय झालेली आहे.
आणि तर आम्ही आज बीचला चाललो.
हा.
तर सकाळी पोहोचेन काय भरोसा नाही.
ए, थांबा.
हॅलो,
ए.
आम्ही निघालोय आता. बसची पण सोय झाली आहे.
काय याच्यामध्ये
हा, बस झालं, नाही पडत.
पाण्याचा कप्पा आहे, त्याच्यात टाकलाय.
केळी हळू. आणि हे बघ, हे जार बरं आहे.
गाडी काय आताच थोड्या वेळापूर्वी धुतलेली आहे, त्याच्यामुळे थोडं ओलं आहे.
हे चार
चला गाद्या टाकून घ्या. ते गाद्या पसरायचं काम चाललंय मस्तपैकी.
काय आपण
होत ना. काढायचे का? काढा.
इथं मस्तपैकी सोय झालेली आहे लहान मुलांची सगळ्यांची बसण्यासाठी.
चला आता उद्या.
बाहेर अजून वेटिंगला सगळे थांबलेले आहेत. चला, ही आली दीदी. Welcome Mayuri. Hello mummy.
Hello.
चला बाजूला व्हा, चला चला. हॅलो मामी. ही ट्रेन झालेली आता. हॅलो मामी.
हॅलो हॅलो करायला लावताय.
Hello bye. आणि बाईच्या मागे मागे हे आबा पण आले. काय करायचं तुला, काय करायचंय?
कोणतं करायचं?
फोटो नंतर काढू, नंतर काढू.
मी पोस्ट देऊ का दुसरी?
हो हो. हे आले साईचे पप्पा पण आले.
वरी ठेवायच्या नसते आणि.
हे आले आपले ड्रायव्हर काका. हा पाण्याचा जार घेतोय आपण.
हा हा, या. हा.
रात्रीचे किती वाजलेले आहेत? 11:30 वाजलेले आहेत. आता आपण फायनल पूजा करूया आणि निघूया.
लिंब ही लावा चार सकाळच्या. ते थांब, ते लिंबू दे इकडे. ते स्टिकर तरी काढा टी शर्टचा.
दाखवायचं ती लोकांना विकत घेतलं आम्ही म्हणून.
लिंबू दे.
तुम्हाला फ्री भेटू शकतो.
डिझेल कुठे? टाका रे, पाणी टाका. हळद कुंकू टाकू. ते फुलं हे ठेव तिथं.
चला, आता आपली फायनल पूजा झालेली आहे आणि आता आपण निघतोय. चला, बसले का सगळे? चला, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळे मागे बसलेले तिकडे आणि चाललेत गप्पा. आता लागलेली आहेत गाणी मस्तपैकी आणि लेकर उड्या मारायला चालू झालेले आहेत.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला
जानवे, नको मला चहा तरी आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी हो पीए बनून जाईल.
आपली यारी
लागलं का?
आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि चिल्ल्या पिल्ल्यांचं नाचून झालेले आहे. तर आता झोपूया, म्हणजे सकाळी फ्रेश उठता येईल.
तर मंडळी, सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आपण अजून एक तास, एक दीड तासाच्या अंतरावरती आहेत आपल्या तारकर्ली बीच पासून. तर काही जण थांबलेले ते चहा पिण्यासाठी. राणी, कसं वाटतंय? उलट्या होतात का? आणि तुला कुठे चाललात तुम्ही दोघी?
बाहेर फिरायला.
बाहेर फिरायला? चहा प्यायचा का?
नाही.
ए चला, कोणा कोणाला यायचं बाहेर? आपण बाहेर जा जरा फेरफटका मारून येऊया. हा, तर कोणाला कोणाला चहा प्यायचा होता ते लोक थांबले तिथे चहा पिण्यासाठी. सकाळ झालेली आहे, आता सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. तर थोड्या वेळात आपण नाश्ता करण्यासाठी उतरतोय. 2-3 पार्ट बनवावं लागते एका दिवसात. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9 आणि आपण थांबलोय नाश्ता करण्यासाठी. ऋतू, भूक लागली का? इथं थांबलोय आपण नाश्ता करण्यासाठी. झाली का झोप? तुझी झाली झोप? तर मम्मी आली माझ्या ब्रश घेऊन. Thank you, thank you mummy. हो, thank you. दे तू कोलगेट, चल. Thank you. इथं चालू सगळ्यांचा ब्रश.
पण मी नाही ब्रश करत.
नाही करत. तर आपला ब्रश वगैरे करून झालेला आहे आणि आपण टेबल वर बसलेलो जेवायला. आधीच ऑर्डर देऊन ठेवलेली म्हणून ऑर्डर लगेच यायला सुरू झालेली आहे. हे बघा, असे बसले सगळे जेवायला. तिकडे जेवण चालूही झालंय. नाश्ता आपला नाश्ता आलेला आहे आणि नाश्ता आपण चालू पण केलेला आहे. कसं आहे तनू? छान आहे ना? तर आपला इथला नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपण निघतोय बीचवर आहे, बीचवर जाण्यासाठी. तर किती किती किलोमीटर राहिले? 30, 22 किलोमीटर. 22 किलोमीटर आहे. अर्ध्या तासाचा रस्ता आहे. चला पोहोचूया बीचवर.
अरे हलते लय.
हालते, जाऊ दे, हालू द्या.
आपण आता इथे पोहोचलेलो आहे. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आपण आपल्या रिसॉर्टवरती पोहोचलेलो आहे. चेक इन टाइम आपला झालेला आहे. रूम्स भेटले, चला. तर इथे आपले रूम भेटलेले आहे, सगळे येऊन टेकलेले आहेत. तर सर्वांचं इथे रेडी व्हायचं चालू आहे, अजून कुणाचं बाकी आहे. सगळे खंडागळेपुरी.
खंडागळे बरोबर.
तर सगळे हे बघा, गोड मुलगी रेडी रेडी झालेली आहे. मी पण रेडी झालेलो आहे. लिपस्टिक लावून तू बीचवर चालली होय. आणि हे दोघींनी मॅचिंग मॅचिंग केलेली आहे आणि मी पण ऑलमोस्ट मॅच झालेच आहे, व्हाईट व्हाईट. लहान मुलांना इथे चालले दूध पाजण्याचं काम. सगळेजण रेडी झालेले आहेत आणि आता आपण निघालेलो आहे बीचवर. तर इथं मागचे 10 ते 15 मिनिट झालं आमचं इथं डिस्कशन चाललंय. आम्ही चाललोय सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मागे, तिथे वेगवेगळ्या राईड्स होणार आहेत. तर राईडचं डिस्कशन चाललंय, कोणाला स्कुबा डायव्हिंग करायचं. तर बऱ्यापैकी सगळ्यांचं फायनल झालेलं आहे की कोणाला कोणाला स्कुबा डायव्हिंग करायची, कोणाला पॅराग्लायडिंग करायची किंवा वॉटर राईड्स पण आहेत तिथे. तर आपण पाहूया की काय काय कोणाला करायचं. चला, काय करायचं मामा, स्कुबा डायव्हिंग करायची का?
हा, स्कुबा डायव्हिंग.
तुम्हाला काय करायचंय? <laughs> आणि साई तुला काय करायचंय? <laughs>
तर आता आम्ही निघालेलो आहोत रिसॉर्ट वरून बीचवर जाण्यासाठी.
आला का साई? बीच आलाय आपला. काय झालंय? हे बघा समोर आहे बीच,
मला लवकर जायचंय, मला लवकर जायचंय.
जवळ नाही समोरच आहे. हे बघा बोटच बोट, पाणीच पाणी, मज्जाच मज्जा. आपण आता आपल्या बीचला पोहोचलेलो आहे. तर आणि इथे सिंधुदुर्ग पण आहे.
सिंधुदुर्ग पण आहे.
आपण तारकर्लीला ठरवलं होतं, पण आपण आलेलो आहे दांडी बीचला, कारण की इथे सगळे वॉटर राईड्स आहेत. तर चला बघूया काय काय वॉटर राईड्स आपण करणार आहेत.
मामा चला लवकर.
चला चला. तर या चिल्ली पिल्ली लोकांची गर्दी चाललेली, ओरडत आहे की मला जायचंय. आणि हे बघा इकडे किल्ला आहे, तो समोर सिंधुदुर्ग किल्ला आहे. चला चला चला, या बाहेर पटकन या. तनू हॅलो, हात करा हात करा हात करा, बाजूला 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 बाजूला, चला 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 चला. कार्तिकी अयो मामा, चला चला चला. हे कार्तिकी बाजूला तिथली, चला ना, चला मामी, चला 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 चला, चल बाय, चल चल चल. कोणी येतं का नाही अजून? राहिलेले हे दोन मेंबर आहेत, चला पटकन. हे बघा मस्त आहे बीच. हे बघा आता आम्ही इथे फिरतोय पाण्यामध्ये मस्त पैकी. शिवांश तुला बीच वरती खेळायचं ना, बकेट कुठे? तर आमचं इथे चाललंय फोटोशूट. अहो काढतो. बराच वेळ झालं की इकडे बीच वरती बाहेरच फोटो काढतात आणि बाकी सगळे हे पोहायला गेलेले आहेत आतमध्ये पाण्यामध्ये. तर चला बघूया काय करतायत ते. हे बघा इथे सगळे, हे बघा जान्हवी कशी पाण्यात पोहतीये. हे बघा, हे बघ तिथे शिव,
आज ब्लू है पानी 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 पानी, सानी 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 सानी।
ए शिवांश
आ जाओ
मज्जा येते ना? ए माझ्या अंगावर पाणी उडू नका, थांबा थांबा थांबा, मी तुमचा व्हिडिओ काढायला आलोय. लाटा नाहीत का इथे? काय इकडे बघ. तर इथे चाललंय आमचा फोटोशूट. आता तुमचा फोटो काढायचा का? तुम्हाला बघायचंय का? बघायचं का तुम्हाला? पण इकडे बघा, व्हिडिओ व्हिडिओ घेऊ दे म्हणले की मम्मी तर लगेच चालू होऊन जाते. हो बघा इकडे बघा, इकडे बघा. मामी हसा की आलो ग.
ठंडी ठंडी रेत हो,
बस बस.
म्यूजिक चला दो, शुरू करो पानी
कसं वाटतं जान्हवी? अरे मला वाटलं आपलेच आहेत काय.
आता आपण इथे वॉटर स्पोर्ट्स साठी आलोय. मम्मी, पप्पा, मामा आणि मामी चौघ जण चाललेत.
बसायचं का? बसा का सोनाचे पप्पा? थांबा, मला बसू द्या, थांबा.
बस मम्मी, चल. पप्पा. तिकडे बघा, तिकडे बघा पप्पा, तिकडे बघा की. पकडून धरा, पकडून धरा. बघा, ओय ओय, सर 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 सर, पकडून धरा, पकडून. तर आता आपण निघालेलो आहे स्कुबा डायव्हिंग साठी. बघा, इथे आलेलो आहे आपण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाजूला. ओके, तर आम्ही पोहोचलेलो आहे इथे. इथे काय हे, आम्ही पोहोचलेलो आहे स्कुबा डायव्हिंगच्या प्लेसला आणि हे गाईड आहेत जे आम्हाला सांगतायत कसं करायचं आहे.
घाबरायचं नाही.
तर आताच आम्ही आलेलो आहोत स्कुबा डायव्हिंग करून आणि आता हे सगळे गेलेत पॅरासेलिंग करायला.
ए नो बिजापूर के ते ए येड माड्री.
हो ना.
तर आता आपण बीचवरून रूमवरती चाललेलो आहे. सगळ्यांचा पॅराग्लायडिंग वगैरे, वॉटर स्पोर्ट्स सगळे झालेले आहेत. सगळे सगळे असे बसलेले आहेत मागे. तर सगळे उतरलेले आहेत बसमधून. आपण पोहोचलेलो आहे आपल्या रिसॉर्टवरती. आता लवकर आवरून घेऊया, आंघोळ वगैरे करूया. तर बघा, ही आहे आपली रूम आणि क्लिनिंग वगैरे झाली. सकाळी क्लिनिंग झाली नव्हती याची.
इथं कोण थांबतंय?
तर सगळ्यांनी आवरून घ्या, आंघोळ वगैरे करून घ्या. गिझर चालू करायला सांगितलेलं. ओके, ठीक आहे. तर आम्ही ऑलमोस्ट रेडी झालेलो आहे, आंघोळ वगैरे करून झालेलं आहे. अगं थांब ना. आणि आता जेवणासाठी जायचं, सर्वांना भूक लागलेली आहे. तर सगळे वाट बघतायत. आवरलंच आहे ऑलमोस्ट आपलं.
तो ह्यात नाही का, तुम्हाला जे जे पाहिजे ना ते माझ्या पर्समध्ये.
Okay, thank you.
तिकडे ग्लासात दूध ठेवलंय.
दूध माझ्यासाठी ते. Okay, thank you. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 7 आणि आता आपण थोड्या वेळात जेवायला जाणार आहे. जेवायला जाण्यासाठी बघूया आजूबाजूला कुठेतरी रेस्टॉरंट असेल, रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तेजस आणि मी जाऊन चौकशी करून येतो. तर तेजस आणि मी चाललेलो आहे हॉटेलची चौकशी करायला रेस्टॉरंटमध्ये, जिथे आपल्याला जेवायला जायचं तिथे. तर आम्ही दोघं, शीतल, मी आणि ते दोघे मागे थांबले तिकडे येत आहेत. तर आम्ही चौघेजण आलोय चौकशी करायला इथे जेवणाची. आम्ही आलेलो इथे, या दादांसोबत बोलतोय की जेवण लवकर देऊन. ठीक आहे, चालेल.
8:45ला आम्ही येतो.
तर आपण जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. ते म्हणले की 9 वाजेपर्यंत जेवण रेडी होईल. आता वाजलेले आहेत 7:45. तर एक तासभर लागेल असं साधारणतः. तर येऊया मग जेवण करायला सगळेजण मिळून.
धरा माझ्या बर्थडेची पार्टी.
मला द्यावं चॉकलेट. Thank you. मी बऱ्याच वेळापासून इथे बसलेलो आहे. हे लोक अजून निघालेले आहेत रिसॉर्टवरून, पण अजून काय आलेले नाही आहेत. 5-10 मिनिटात पोहोचतील.
जाऊ बघायला, मी ह्यांना जाऊनच दिलं नाही.
<laughs>
जाऊ दे की ग, अगं जाऊ दे की ग, आहेत की भैयांची, जाऊ दे की ग, असं कोण म्हणत. कुठं जायचं होतं बघायला? ते नाही का बाया नाचत होत्या. हा, तिकडं बघायला जायचं.
कला केंद्रात, कला केंद्रात कला बघायची त्यांची.
हा, चला तर बघा, चालू नृत्य कलत.
कला कला करायची.
पण मी त्यांना जाऊनच नाही दिलं.
नाही नाही, सुरत सुरत कला
तर हे सगळे आलेले आहेत, आता जेवायला चाललो आम्ही पुढे सगळे. चला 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 पुढे, इकडे आहे आपलं हॉटेल. आम्ही सगळे थांबलेलो होतो इथे. चल चल चल. तर आपण आलेलो इथे सगळे जेवण्यासाठी. सगळेजण बसतायत जेवणा. तर सगळे असे बसलेले आहेत जेवणाची वाट बघत. आणि मोठा सगळ्या नॉनव्हेज खाणाऱ्यांचा टेबल असा लावलेला आहे. जेवण आलेलं आहे आणि सर्वांनी सुरू केलेलं आहे जेवायला. चला, जेवण झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहे आपल्या रिसॉर्टवर. आपण आलेलो आहे आपल्या रिसॉर्टवरती परत. रिसॉर्टवरती आपण परत आलेलो आहेत आणि सगळे बऱ्यापैकी आपल्या आपल्या रूममध्ये गेलेले आहेत. आपण आता झोपूया, आराम करूया, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला bye bye.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares.